खरं तर गेली काही वर्ष मी सोशल मीडियापासून लांबच होते. म्हणजे बघा, आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य, बँकेची कर्ज, मुलांची शिक्षणं आणि काय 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 याची यादी तुमच्याही डोळ्यासमोर आली असेल. तशीच माझ्याकडेही होते. काय होतं की वाढत्या वयानुसार आपल्या जबाबदाऱ्या काही कमी होत नाहीत, पण स्वभावात एक स्थिरता आणि समजूतदारपणा आपसुकच येतो आणि मग आपोआपच वेळ मिळायला सुरुवात होते. तसंच काहीसं माझ्याही बाबतीत झालं आणि मग हल्ली हल्ली मला थोडासा वेळ मिळायला लागला. आता मिळालाय वेळ तर आपसुकच बोटं फोनकडे वळली आणि सोशल मीडियाचा नकळतपणे वापर सुरू झाला आणि मग मात्र माझ्यातले सुप्त गुण बाहेर पडायला लागले आणि हॅशटॅग एस पी डी सुरू झालं. जसं हॅशटॅग एस पी डी सुरू झालं तसं मला खूप सारे अनुभव यायला लागले आणि सगळ्यांचा, मला ओळखणाऱ्या सगळ्यांचा एकच प्रश्न होता, कशासाठी? आणि माझं सगळ्यांना एकच उत्तर होतं की स्वतःसाठी. स्वतःसाठी हे उत्तर ऐकल्यानंतर आलेल्या रिॲक्शन्स मात्र खूप वेगवेगळ्या होत्या. टीका, प्रेम, प्रेरणा, प्रोत्साहन, जेलसी, काय काय नाही काय काय. या सगळ्या ऐकल्यानंतर, या सगळ्या रिॲक्शन पाहिल्यानंतर मला खरंच असं वाटायला लागलं की स्वतःसाठी जगणं म्हणजे खूप काही वेगळं करतो का आपण? खूप काही महत्त्वाचं असतं का स्वतःसाठी जगणं? आणि असे अनेक प्रश्न डोक्यात यायला लागल्यानंतर मी त्याची उत्तरं माझ्या आजूबाजूच्या माणसांच्या वागण्यात शोधायला सुरुवात केली. आणि मला काय सापडलं, मला जे सापडलं ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले मला सापडलं की स्वतःसाठी जगणं म्हणजे जबाबदाऱ्या, कर्तव्य हे सगळं काहीतरी बाजूला टाकणं आणि बेजबाबदार वागणं. असा जो एक गिल्ट आहे ना, तो प्रत्येकाच्या मनासाठी असतो आणि त्यामुळे बरेचसे लोक स्वतःसाठी जगायचा विचारच करत नाही. यातलं दुसरं कारण म्हणजे लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील, मी असं वागलो तर त्यांच्या नजरेत मी कसा असेल. तिसरं कारण म्हणजे आपण जर दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेतल्या नाहीत, विचारपूर्वक वागलो नाहीत, दुसऱ्यांसाठी त्याग केला नाही तर आपण काही आदर्श वगैरे होणार नाही. चौथं कारण म्हणजे लोकांच्या किंवा आपल्या स्वतःच्या दृष्टीनेही गाडी, बंगला, पैसे कमावणं आणि भौतिक सुखाच्या ज्या काही व्याख्या आहेत त्या पॅरामीटर्समध्ये स्वतः बसलो की याचा अर्थ आपण स्वतःसाठी जगलो असा होतो. आणि पाचवं म्हणजे अगदी सरसकट सगळे देणारे कारण म्हणजे आत्ता काम करून घेऊयात, म्हातारपणी वेळ मिळेल तेव्हा जगूयात की स्वतःसाठीच. ही सगळी कारणं माझ्या लक्षात आली. मित्रमैत्रिणींनो, तुमच्याही डोक्यामध्ये जर हे असे विचार येत असतील तर मला तुम्हाला आज आत्ता काहीतरी सांगायचं आहे आणि तुम्ही ते ऐकलंच पाहिजे. पहिली गोष्ट, स्वतःसाठी जगणं म्हणजे बेजबाबदार होणं, आपली कर्तव्य बाजूला सारणं मुळीच नाही. स्वतःसाठी जगणं म्हणजे या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित मॅनेजमेंट करणं इतकं सोपं आहे ते. दुसरी गोष्ट, आपण कायम आदर्श राहिलं पाहिजे, आपण सतत दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजेत, सिरियस राहिलं पाहिजे आणि दुसऱ्यासाठी सतत त्याग केल्यानेच लोक आपल्याला चांगलं म्हणतील किंवा सगळ्यांसमोर आपली प्रतिमा चांगली राहील असा विचार करण्याचं काही कारण नाही. मुळात Maturity आणि स्वतःसाठी जगणं या दोन गोष्टींचा काडी मात्रही संबंध नाही. मग स्वतःसाठी जगायचं म्हणजे नक्की काय करायचं? त्यासाठी खूप काही ऐतिहासिक निर्णय घेतले पाहिजेत, आउट ऑफ the box जाऊन निर्णय घेतले पाहिजेत, काहीतरी खूप बंडखोर केलं पाहिजे, सगळ्यांची गैरसोय झाली पाहिजे असं काहीतरी केलं पाहिजे, असंही मुळातच नाही हो. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्ही स्वतःसाठी जगू शकता की. आता माझंच बघा, मी गृहिणी आहे, मी रोज सगळ्यांच्या आवडीनिवडी जपून त्यांच्या आवडीचा स्वयंपाक बनवते. मलाही माझ्या काही आवडीनिवडी आहेतच की. मग आठवड्यातला एक दिवस, महिन्यातला एक दिवस मी माझ्या आवडीचा स्वयंपाक बनवेल आणि घरातल्या सगळ्यांना सांगेल की आज माझ्या आवडीचं तुम्ही करायचं आणि खायचं. इतक्या छोट्या गोष्टीत तुम्हाला आनंद मिळू शकतो. कधीतरी एखाद दिवशी डोक्यातले सगळे टेन्शन बाजूला सरकवून आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा. तोही क्षण तुमचा तुमच्या स्वतःसाठी जगलेला असेल की. आणखी काय? आणखी तुम्हाला नुसतं लोळत पडण्यात स्वतःसाठी जगलं असं वाटत असेल तर पडून राहा की एक दिवस. खूप काही करायची गरज नाही. तिसरी गोष्ट म्हणजे लोक काय म्हणतील. लोक काय म्हणतील? लोक नेहमीच काही ना काहीतरी बोलत असतात. तुम्ही चांगलं वागा, वाईट वागा, लोकांचं त्यांचं त्यांचं त्यांच्या दृष्टीने त्यावर काही ना काहीतरी ओपिनियन असतंच. मग म्हणून आपण प्रत्येक गोष्ट त्यांच्या मर्जीप्रमाणे नाही करू शकत. दुसरं असं आहे की आपल्या वैयक्तिक आयुष्यात काय घडतं याच्याशी ॲक्च्युली लोकांचा काहीही संबंध नसतो. जग जाहीर सत्य आहे, ज्याच्यावर वेळ येते त्याचं त्यालाच निस्तरावं लागतं. माझं असंही म्हणणं नाही की तुम्ही प्रत्येक गोष्ट लोकांचा विचार करूनच करता, पण तरीही आपल्या एकंदरीत वागण्यात, बोलण्यात आणि निर्णय घेण्यावर लोकांचं एक अनामिक प्रेशर असतंच. आणि मग स्वतःसाठी जगताना याचा विचार करायचा का? नाही करायचा. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? त्यासाठी आधी स्वतःच्या बाउंड्रीज, स्वतःच्या मर्यादा ओलांडायला शिका. स्वतः त्या गोष्टींसाठी कम्फर्टेबल व्हा, मग लोकही तुमच्या त्या गोष्टींसाठी आपोआपच कम्फर्टेबल होतील.
चौथी गोष्ट म्हणजे लोक आणि आपण या सगळ्याचा विचार करताना आपण सगळ्या गोष्टी ह्या पैशातच का बरं मोजतो? म्हणजे स्वतःसाठी जगायचं म्हणजे आपल्याला असं वाटतं की खूप सारे पैसे खर्चले पाहिजेत, पाहिजे तेव्हा हवे तेवढे पैसे खर्चता आले म्हणजे स्वतःसाठी जगलं. असं असतं का खरंच? असं मुळीच नसतं. स्वतःसाठी जगण्याचा आनंद हा कधी पैशात मोजता येतच नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत तो आनंद मिळतो. आठवा बरं, शेवटचं तुमच्या फॅमिलीसोबत केव्हा गेला होता डिनरला? आठवा बरं, शेवटचं तुमच्या मित्रांसोबत खळखळून कधी हसला होतात? आठवा बरं, उगाचच पावसामध्ये गड किल्ले चढत कधी भटकला होतात? आठवा बरं, उगाचच दोन रुपयाची शॉपिंग करण्यासाठी अख्खा दिवस घालवला होता. आठवा बरं, तुमच्या आवडीचा पदार्थ खाताना वा वा करत निवांत दुपार केव्हा घालवली होती? आठवा बरं, कधी देवळात जाऊन शांतपणे डोळे मिटून बसला होता? आठवा बरं, ओल्या मातीचा सुगंध केव्हा घेतला होता? आठवा बरं, तुमच्या आवडीचं गाणं केव्हा ऐकलं होतं? आठवा बरं, तुमच्या आवडीचा सिनेमा केव्हा पाहिला होता? आठवा, खूप साऱ्या गोष्टी आहेत. सायकल केव्हा चालवली, लहानपणी काय खोड्या केल्या, लपाछपी केव्हा खेळली, पत्ते केव्हा खेळले, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी जगण्याचा आनंद मिळू शकतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की म्हातारपणी उद्या परवा हा कधीच आयुष्यात येत नसतो. स्वतःसाठी जगण्याचा क्षण आज आत्ताच आहे. तेव्हा आज आणि आत्ताच स्वतःसाठी जगायला शिका. आपलं आयुष्य ना घड्याळाच्या काट्यावर चाललंय. कर्तव्य, जबाबदाऱ्या या सगळ्यांचं ओझं घेऊन आपण जगण्याची तारेवरची कसरत करतोय आणि या सगळ्यामध्ये आपण आपल्या स्वतःसाठी जगायला विसरत चाललोय असं तुम्हाला नाही वाटत का? तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतःसाठी जगायला शिका आणि त्याची सुरुवात आजपासूनच करा. तुमचे विचार आणि माझे विचार, आपल्या दोघांचे विचार मिळून आपण या विषयावर परत एकदा बोलूयात. तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जगण्याच्या संकल्पना माझ्यासोबत शेअर करा. लवकरच स्वतःविषयी जगण्यावर आणखी थोड्याशा गप्पा नक्की मारूया. जगायला सुरुवात करा आजपासूनच नक्की.